कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आजचो ब्लॉग संध्याकाळी चालू झालेलो हा सहा वाजता आणि आपल्या समोर पिशवी असा. तर आज आपण कोकम परत एकदा आपल्या स्टॉकमध्ये अवेलेबल झालेली असत आणि कोकम आणण्यासाठी आपण गेलेलो कवठी गावात तिकडच्या शेतकऱ्यांकडे, कारण आपण कोणाकडनं बाकी कोणाकडनं सामान घेणार नाही, डायरेक्ट शेतकऱ्यांच्या घराकडे जातो आणि त्यांच्याकडनं घेतो. आणि कवटीकडनं भरपूर लांब विचार केलात तर तुमका सोला दाखवते कशा प्रकारची असत. आणि सगळ्यांका बऱ्याच जणांना सांगतो नवीन कोकम जे असत म्हणजे सोला, की आज त्यांका विचारलं तर ते बोलले जूनपर्यंत बनतेलो, आगळं पण जूनमध्येच मिळतलो नवीन. सो ही जुनी सोला असत पण क्वालिटी चांगली होती आणि आम्ही ज्यांका दिलो त्यांचे रिव्ह्यू पण चांगले येले, त्याच्यामुळे आम्ही परत एकदा त्यांच्याकडनं आणलो. आणि आमच्याकडे मागणी पण भरपूर असा. आणि सोला असत ती तीन ते चार आगू लावलेली असत, बरेच जण विचारतात. हे काढूया आता याच्यामध्ये, तुमका दाखवते नंतर. हे बघा, अशा प्रकारची जुनी सोला असत आपली गेल्या वर्षीची. आणि हे बघा, हातावरनं तुम्ही अंदाज काढू शकताय कशा प्रकारची असेल. हे बघा, सो आता आम्ही पॅक करतलो, कारण आजची ऑर्डर असत ते काढूचे असत. हे बघा, तर बाकी सगळं सेटअप केलं या साईडला. बघा, आता फक्त पॅक करूचा, पटापट पॅक करूया. आणि अजून एक गोष्ट, आपण आज काहीतरी वस्तू एक घेतलो, खूप दिवस चाललेला, आता जवळजवळ मला वाटतं त्या वस्तू दोन एक वर्ष लागली. जेव्हापासून ब्लॉग आपण बनवून चालू केलो तेव्हापासून विचार करी होते कधीतरी एक दिवस घेतलो, कधीतरी एक दिवस घेतलो, आणि फायनली आज ती वस्तू आपण घेतलो. तर पहिल्या काम आटपूया, त्याच्यानंतर पुढे पुढे बघूया कसं ब्लॉग होतलो. म्हणजे आपला पॅकिंग तर करून झालेला असा आणि टाइम झालेला करेक्ट आठ वाजून दहा मिनिटं झालेली आहेत. आणि आता आपण तयारी वगैरे परत एकदा केलो आणि आम्ही आता बाहेर पडतो. आणि आई आणि आत्ता कुडावरनं इल्लेली आहेत सामान घेऊन, हे आपले पॅकिंगचे पिशवे असत.
घालून ठेवलं.
आणि आम्ही कोकम पॅक केलं, जसं की आपण जे आणलं कोकम ते. हे बघा, कोकम तर पॅक झाले, पोहे पॅक केलं आणि आता कडधान्य रात्री पॅकिंग हा.
आगळ मात्र खयत नाही.
आणि कडधान्य परत आणूक आपणाक जाऊचा बाव गावात, जा की इकडनं बराच लांब नाही.
हो.
आणि कुडामधला आपला महत्वाचं काम.
<laughs> तर इल्यावर दिसतला.
<laughs> हो, आई आणि काय आता योग गावाचा नाही, आता आम्हीच जातो.
तेच तेच घेऊन ये.
चला,
खूप दिवसापासूनच या होता वर्ष.
खूप वर्षा दिवस नाही चालू झाल्यापासून ताच.
हम्म.
<laughs>
आज काय म्हणतात त्या,
आणि आपलो गाव फिराचो प्रवास त्या गोष्टीवर अवलंबून होतो, त्याच्यामुळे बऱ्याच जणांका वाटलं मी विसरान गेला असतले, सोडून गेला असतले.
एक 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 गोष्ट अशी हळूहळू होता.
काय बऱ्याच जणांका वाटलं असतलं मी सोडून दिले, विसरान गेला असतले.
हम्म. हम्म. पण त्यांनी वेळही नाही.
आणि मोबाईलवरनं आता शक्य होत नव्हतं, त्याच्यामुळे स्टॉप घेतलो.
हम्म हम्म.
चला बाहेर पडूया, जाऊया, मित्र पण वाट बघतात कुडात.
चालेल.
चला, ते येतो दिव्या.
नाही जाऊन ये.
चल
जातात तुला जाता.
नेताय बघ आधी.
ने रे.
भाविक तुका जावचा लागतला पण.
हो मी जाते.
हो का बाय
हा
हो
बावी कशी.
जातला, चल तो तेजस एकटो काय कोण हा बरोबर
हो चल आई, मी पण जाते. मग मला पण घेऊन चला.
विचार आधी एकदा. पोहोचलो कुडामध्ये येऊन नाना भाई हजर झालेला आहे आणि आपल्यासोबत अजून पण मेंबर असत. तेजस भाई, साई. किती वेळ झाला नाना येऊन तरी?
आता दिलंय बाबूच्या आधी मी इलय.
जाऊया काय ते बाकीचे मेंबर हळूहळू उतारतात.
चला.
जाऊया.
चप्पल
एक मेंबर.
काय वाटता?
रे.
फायनली आपण आतमध्ये येलो. शॉप तुम्ही बघितलात, विजयलक्ष्मी मोबाईल शॉपी, आणि आपण सगळे वस्तू यांच्याचकडनं घेतलेल्या असतो, मोबाईल असू किंवा अजून काय पण. आणि आता ही वस्तू पण आपल्या हातात असा काय असं तुमका दाखवते मी, का बोलाक नव्हते काय असा बघू शकताय. गोप्रो ॲक्शन कॅमेरा असतो आपल्याकडे, गोप्रो ट्वेल्व ब्लॅक. आता आपण अनबॉक्सिंग करूया, मागच्या सारख्या नानाकडनं अनबॉक्सिंग करून घेऊया.
तो गोप्रोचा सेटअप का माहित नाही, आता तुका माहित असेल.
हो बघूनच करूचं लागतं, थोडं थोडं बघलंय. म्हणजे आपलं काम तर झालं आणि आपण आता इलो बाळकृष्ण कोल्ड ड्रिंक मध्ये, जिकडे आम्ही रेग्युलर येतो इलो काय. आणि आता आना काय घेता,
काय तू घेशील? यांचा एकच मेनू असतो तुमचं.
छोटीशी मित्रांगा पार्टी, छोटीशी मित्रांगा. आम्ही लिंबू सोडाच घेतो, पण आज आम्ही मिल्कशेक सांगितलो, व्हॅनिला मिल्कशेक. आणि दिव्या या साईडला तुका काय होया,
Strawberry milkshake.
त्याने काय विचारून जाऊ नको.
दिव्या एक स्ट्रॉबेरी मिल्कशेक. आणि बाकी सगळी मंडळी इकडे बसलेली आहे या साईडला, ते काय घेतात तर बघूया. काय होता काय होया का?
कॉकटेल आहे रे.
रोज रोज काय येणार नाही, कधीतरी येतलो. सध्या कामाची धडपड चालू आहे, आम्ही आता घराकडे जातलो लगेच.
ये काय वया
तुमचा तरी मंडळी आम्ही पिऊक स्टार्ट पण केलो,
संपा गईला पण आपण नाही.
कोणचा तरी योग नाही.
अजून एखादा जेवण नाही, बाकी सगळ्यांनी फोन झाली.
चांगलं मध्ये चांगलं मध्ये
सांगितलंय.
विचार, आम्ही जातो ना, बिल तुका द्यावं लागतं.
शेवट भावाच्यानी बिल द्यायचं.
मस्त हा. आम्ही काय रेग्युलर येतोच काय रे ना, बारीक काम असलं तरी आम्ही येऊन जातोच.
आमचं रोजचं मेनू लिंबू सोडा, लिंबू सोडा.
बिल तुकाच द्यावं लागतं बघ आता. चला मंडळी, आपण बाहेर पडलो, मित्र मंडळी सगळे गेले, आपला मस्त पार्टी झाली छोटीशी. दिव्याने आता सामान आणूक चालले बाव गावात आणि आपण घराक.
चला पेटी माका दिलेली, पेटी लावल्या ना पेटी.
चला पोहोचलो मंडळी फायनली घराकडे आपण. आणि आता आईक दाखवूया, आईकडनं उडून घेऊया. अनबॉक्सिंग करू. आईकडे नाही होती.
कसं आधी असता बरेच दिवस सांगतात.
आई ऐका ना फक्त, आई काय माहिती नाही होता.
असं
असंच
हो अड्या काम करते.
ती बाहेर किती काढतं.
नाही ना, असं असं काढूया हातात. हा बा, आता ह्या अडकयतलं खडे करतलं काय याचं आता कसं काय?
त्याच्यात कुठे आहे तुला?
पण ह्या अड अडकव हा काय
अडकोक नाही, अडकोक डायरेक्ट अडकोक असता.
ह्या
हम्म
घालूक जाणार नाही आणखी. ह्याचा फोटो येतले, फोटो काढूया होते.
होय,
चालू कर.
भारीच आहे ना? कसं करू बाय
साईडच्या बट.
व्हिडिओसाठी असतं स्पेशल.
दिसताला
अरे झाला मग रेकॉर्डिंग स्टार्ट. हा तर चालू झाले रेकॉर्ड करताना आता
<laughs> त्याचं ते असं हडेसून ना,
अजून सेटअप करूक नाही.
पण तो
थोडंसं
ह्या ही पुढची बाजू.
ही पुढची बाजू अडसून पाठीमागनं दिसतं, पुन्हा पण दिसतं रेकॉर्ड केलं करताना असा असा आणि असा.
हम्म आपण घरातल्या तर व्हिडिओ करू शकतो ना.
हो सगळे
भारी.
बरे आहे ना,
किती दिवस चाललेला ना घेऊचा घेऊचा.
देवाकडे ठेवूया असं.
चला.
एक एक वस्तू घरात येता, मस्त वाटतं.
खुश हो, दोन वर्ष लागली, दोन अडीच वर्ष लागली हो मेहनत करून.
खुश. हम्म.
म्हणजे एक एक स्वप्न असा तुम्ही बघितच दिला, तुमका काय वेगळा सांगूची काय गरज नाही हा.
कष्टान, स्वतःच्या कष्टान.
तुमच्या बघण्यातच सगळे वस्तू आम्ही हळूहळू करून घेतलो. त्याच्यापैकी एक मोठी म्हणजे पहिल्यापासून आम्ही गोप्रो गोप्रो करी दिलंय.
आणि कसं झाला, एक एक वस्तू आम्ही हप्त्यावर जायना काय, पण एक एक आता सगळे आमचे बऱ्यापैकी हा फेडून सुद्धा झाले.
हां पूर्ण केलो, फेडून फेडून सुद्धा कंप्लीट केलो.
आता फक्त एक गाडी रवली या आणि घराचं काम, गा गाडीचे फक्त हप्ते एक रवले.
आणि घराचं काम ते आता काय
आणि ह्या महिन्यातच काम करूचा ठरवलं, घराचं काम ह्या महिन्यात करूया, पण आता कितपत शक्य होता देवावर भरोसं. बघू.
मेहनत करायची. या महिन्याचा पुढला महिना जाईल, त्याच्या पुढे जाईल,
हम्म. आम्ही अक्कलकोटाक जाऊन इलो, स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन इलो, पण खूप एकदम असा चांगला चांगले चांगले गोष्टी घडत इल्या आमच्या आयुष्यात आता. मस्त.
असं विषय. फायनली कॅमेरा आपण घेतलो आणि आता आता कामाक.
हम्म.
<laughs>
आता का मग. आणि सगळ्यात आधी आमका ती अक्कलकोटची मूर्ती अमेन दिल्या ना, हां, तेव्हापासून म्हणजे एक म्हणजे तेव्हापासून आम्ही असा म्हणजे स्वामी समर्थांचाच एकदम असा <laughs> वेळ लागल्यासारखे झाला ना, घरात स्वामी समर्थ इले असं झाला.
हम्म.
बऱ्यापैकी आता सगळा हळूहळू.
त्याच्यानंतर माझ्या वाढदिवसाक सुद्धा स्वामी समर्थांचीच मूर्ती गिफ्ट मिळाली,
विजयलक्ष्मीवाल्यांनी पण आमका स्वामी समर्थांचीच हां ती मोठी मूर्ती त्यांच्यानी आमका गिफ्ट दिलेली होती.
ज्यांच्याकडे आपण आज कॅमेरा आपलो घेतलो.
आणि असा करता करता आता इथपर्यंत पोचलो. आता ह्याच्यात सगळ्या म्हणजे सगळ्यांचंच वाटवा, तुमचं पण वाटवा, कारण तुम्ही सगळे नसता तर आम्ही पण नसलो असतो. असा तुमच्यामुळे आम्ही असं आणि हे सगळ्या गोष्टी आहेत तर मस्त वाटतं. भारी.
तर मंडळी चला आता कपडे चेंज करूया आणि आता कामाक लागतलो. आणि आज जरा उशीर होतलो कारण आज जरा पॅकिंग सुद्धा करूचा बऱ्यापैकी. कडधान्य पटकन अवेलेबल होऊक नाही होता, तर कडधान्य आता लेट मिळाला.
सगळा लेट मिळाला.
बाबू आणि तिकडे गेलेले अनुक ते घेऊन इले. आता आपण पॅकिंग करतलो, नंतर ऑर्डर रेडी करतलो उद्याचे.
आणि अजून एक काम तरी राहुला काय, मसाला कुटूक दिला तो आता दहा वाजता बोललेले मिळतलो, पण अजून मिळाला नाही हा. तो जर आता उद्या मिळाला तर उद्याचं काम भरपूर वाढतलं.
येस येस बघूया,
आता उद्या सोमवार, रात्रीक पुरा करतले ते, उद्या आणूक जातलो.
चला.
चला.